श्री शिवाय नमस्कार. marathi dharmikkatha या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या व्हिडिओत लक्ष्मण आणि उर्मिला यांची रामायणातील एक वेगळी प्रेमकथा ऐकणार आहोत. भारतीय संस्कृतीत ramayan हा एक पवित्र ग्रंथ आहे. प्रत्येक भारतीयाला रामायणातील कथा ऐकण्याची आवड असते. ram आणि देवी सीता यांच्यातील प्रेमाबद्दल सर्वांनाच माहीत आहे, परंतु रामायणातील अशी एक आगळी वेगळी प्रेमकथा आहे जी क्वचितच सांगितली जाते. ही कथा रामाचा धाकटा भाऊ लक्ष्मण आणि त्यांची पत्नी उर्मिला यांच्याविषयी आहे. कथेला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेली प्रत्येक कथा तुम्हाला ऐकता येईल. उर्मिला आणि लक्ष्मण यांच्यातील प्रेम हे निस्वार्थ तसेच त्यागाचे प्रतीक मानले जाते. प्रत्येक प्रेमकथा ही खासच असते, परंतु काही कथा प्रसिद्धीच्या झोतात येतात तर काही अबोल प्रीतीचे प्रतीक म्हणून राहतात. लक्ष्मण आणि उर्मिला यांच्यातील प्रेम याच अबोल प्रीतीचे प्रतीक आहे. उर्मिला ही राजा जनक आणि राणी सुनैना यांची कन्या होती. ती सीतेची धाकटी बहीण होती, तर लक्ष्मण हा श्रीरामाचा धाकटा भाऊ होता, जो अयोध्याचा राजा दशरथ आणि राणी सुमित्रा यांचा मुलगा होता. लक्ष्मण हा रामभक्तीसाठी प्रसिद्ध आहे, तर उर्मिला ही पतिभक्तीसाठी त्यागमूर्ती म्हणून ओळखली जाते. ram आणि सीतेचा विवाह हा स्वयंवर पद्धतीने झाला होता. श्रीरामाने शिवाचे धनुष्य मोडून सीतेशी विवाह करण्याचा पण जिंकला होता. राजा दशरथाला चार मुलगे आहेत हे कळल्यावर राजा जनकाने आपल्या चारही मुलीचा विवाह दशरथाच्या चार मुलाशी केला. अशा प्रकारे उर्मिलेचा विवाह लक्ष्मणाशी झाला. उर्मिला ही रामायणातील एक आदर्श स्त्री होती. सीतेचे बलिदान हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. रामायणातील सीतेच्या हृदयस्पर्शी भूमिकेमुळे ती प्रत्येक स्त्रीची प्रेरणाही ठरली होती. तिची बहीण उर्मिला ही तिचीच प्रतिकृती होती. तिनेही सीतेचा आदर्श घेऊन आपल्या सुखाचा 14 वर्षासाठी त्याग केला होता. रामाच्या वाटेला आलेला वनवास हा लक्ष्मणाच्या वाटेला आपसुकच आला नाही. लक्ष्मणाने स्वतःहून रामाबरोबर 14 वर्ष वनवास स्वीकारून आपल्या रामभक्तीची प्रचिती दिली होती. त्यामुळे लक्ष्मणाला आदर्श बंधू मानले जाते. लक्ष्मणाने नेहमी रामाची काळजी घेतली होती. रामाच्या आज्ञेचे पालन केले होते. रामाने सीतेला आणि लक्ष्मणाला आपल्या बरोबर वनात येण्यास नकार दिला होता, तरीही लक्ष्मण रामासोबत सावलीप्रमाणे राहिला. लक्ष्मणाप्रमाणे उर्मिलेने आदर्श पत्नीप्रमाणे पतीचा निर्णय स्वीकारला. तिने 14 वर्ष विरहाच्या यातना विना तक्रार भोगल्या होत्या.
खऱ्या अर्थाने ती सीतेप्रमाणे आदर्श ठरली होती. लक्ष्मण 14 वर्षासाठी वनवासाला जाणार आहे, तसेच तो आपला भाऊ आणि वहिनीसाठी कर्तव्य आणि जबाबदारी बजावणार आहे हे कळताच उर्मिलाही त्यांच्या बरोबर निघाली होती. परंतु लक्ष्मणाने यासाठी नकार दर्शवला. उर्मिलाने राजघराण्याची काळजी घ्यावी आणि बाकीच्या कुटुंबाप्रती त्यांची जबाबदारी येथेच राहून पूर्ण करावी अशी त्यांची इच्छा होती. लक्ष्मणाने उर्मिलाला सांगितले की त्यांना ram आणि सीता यांची सेवा करायची आहे. तो रात्रंदिवस त्याच कामात व्यस्त असणार. उर्मिलाला तिच्या पतीचे मन समजले आणि तिने आपला हट्ट सोडून घरच्यांची मनोभावे सेवा करीन असे वचन दिले. लक्ष्मणाचे शब्द दगडावरील रेषेसारखे होते. तो रात्रंदिवस न झोपता ram आणि सीता यांची सेवा करत होता. एके रात्री निद्रादेवी त्यांच्याजवळ गेली आणि म्हणाली, आता मला थांबणे शक्य नाही, तुला झोपावे लागेल. तुला झोपेचा विचार करणे गरजेचे आहे आणि स्वतःने लागू केलेल्या कर्तव्यापासून तू मुक्त व्हावे. परंतु लक्ष्मण आपल्या कर्तव्यापासून जराही मागे हटला नाही. त्याने ram सीतेची अखंड सेवा सुरू ठेवली. हे पाहून निद्रादेवी त्यांची भावाप्रती असलेल्या अखंड निष्ठेने प्रभावित झाली. लक्ष्मणाची झोप संतुलित ठेवण्यासाठी 14 वर्ष दुसऱ्या कोणाला तरी झोपावे लागेल या अटीवर तिने त्याला वरदान दिले. लक्ष्मणाने यासाठी उर्मिलाकडे मदत मागितली. हिंदू रीतिरिवाजानुसार पती पत्नी केवळ शारीरिकदृष्ट्याच एकत्र येत नाहीत, तर त्यांची कर्म, ऊर्जा आणि आत्मा विवाहामुळे एकाच सूत्रात बांधला जातो. त्यामुळेच लक्ष्मणाची अर्धांगिनी म्हणून लक्ष्मणाच्या वतीने उर्मिलाने आनंदाने 14 वर्ष झोपणे स्वीकारले. 14 वर्षाच्या कालखंडात उर्मिला एकदाही उठली नाही. मग राजघराण्याची कर्तव्ये कशी पूर्ण झाली हा प्रश्न पडतो. तर जगतजननी माता सीतेने उर्मिलाला एकाच वेळी 4 कामं करण्याचे वरदान दिले होते. यामुळे उर्मिला एकाच वेळी झोपणे व इतर 3 काम करत होती. उर्मिलाने लक्ष्मणाशी लग्न करताना दुःख असो किंवा आनंद असो, ती सदैव त्यांच्या पाठीशी असेल हे दिलेले वचन पूर्ण केले होते. लक्ष्मणाबद्दलचे प्रेम कोणतेही शब्द न बोलता तिच्या कृतीतून तिने सिद्ध केले होते. उर्मिला ही तिच्या पतीसाठी एक रक्षक झाली आणि त्याचे कर्तव्य पार पाडण्यासाठी मदत केली. उर्मिलामुळे लक्ष्मणाला जागृत राहून झोपेचा पराभव करता आला. केवळ उर्मिलामुळे लक्ष्मण मेघनाथाचा पराभव करू शकला. मेघनाथाला वरदान होते की वर्षानुवर्ष न झोपलेल्या माणसाकडून त्याचा मृत्यू होईल. अशा प्रकारे ram लक्ष्मण यांच्या विजयात उर्मिलाचा मोठा वाटा होता. तर मंडळी, रामायणातील लक्ष्मण आणि उर्मिला यांची प्रेमकथा भक्ती, निष्ठा आणि त्यागाची आहे. भगवान रामाचा धाकटा भाऊ असलेल्या लक्ष्मणाचे उर्मिलावरचे प्रेम तितकेच शक्तिशाली आणि टिकाऊ होते, जिने रामाची सेवा करण्यासाठी आपल्या पतीच्या कर्तव्याला पाठिंबा दिला आणि त्यांचा आनंद सुनिश्चित करण्यासाठी स्वच्छेने त्याग केला. त्यांचे प्रेम त्रासापासून मुक्त नव्हते. लक्ष्मणाच्या कर्तव्यामुळे त्यांना विरह सहन करावा लागला. लक्ष्मण आणि उर्मिला यांची प्रेमकथा ही सर्वांसाठी प्रेरणादायी ठरते. तर मंडळी, उर्मिला आणि लक्ष्मणाची ही प्रेमकथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. यामुळे मी टाकलेल्या प्रत्येक कथा तुम्हाला ऐकता येतील. धन्यवाद.